नमस्कार सगळ्यांना, कसे आहे, बरे का सगळ्यांना? Good morning. तर आज आहे हरतालिकेचा उपवास. म्हणलं सकाळी सकाळी सगळं देवपूजा करून पूजा मांडून घ्यावावे. सकाळ सकाळ काम उरकता उरकता ही टाईम झाला, 9 वाजले ते. तर चला आपण मी साहित्य आणले बघा हरतालिकेच्या उपवासाचं आज मला दाखवते. साधी सोपी पूजा मांडायची आपल्याला, आपण काय एवढे हे करत नाही, त्याच्यामुळं तेवढ्या तेवढ्यात पूजा मांडून घ्यायची आता आम्हाला आणि देवपूजा पण करून घ्यायची आहे, कारण पोरांना शाळेला पण जायला लागतं या. आणि ह्यांनी नाही आज सुट्टी असती, ह्यांनी काही कामाला गेली नाही, तर तनुजा पण शाळेत गेली. सकाळ सकाळ उरकावं लागतं म्हणलं, सगळे निवांत झाल्यावर म्हणलं निवांत ही पूजा करून घ्यायची. तर चला तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं ते.
त्याची तयारी चालू आहे.
अहो उपवास आहे आज हरतालिकेचा, गणपती बाप्पा येणार आहेत उद्या.
हा? होय.
हा,
त्यामुळे तयारी चालू आहे काय?
त्याच्यामुळे तयारी आपली साधी सोपी कशी तर तयारी करायची.
बर.
हा, तुम्हाला एक आणायला तुम्ही सगळं विसरून येताय गावात ना.
होय. काय नाही राहिलं होतं अजून.
पानं तुम्ही दोन वेळा हलपट घातली का नाही पानं आणायसाठी?
आता आमच्या काय असलं ध्यानात राहत असतं काय ते सांगायचं असतंय.
सगळं सकाळ सकाळ पोरांना शाळेत लावलं मी. तनुजाच गेली, पोरं म्हणजे काही लई नाही ती. तनुजा गेली शाळेत, पोराला डबा दिला करून, म्हणलं देवपूजा निवांत करून घ्यायची आता.
होय. बर.
सगळं पंत्या बिंत्या घासून घेतल्यास, म्हणलं पूजा करून घ्यायची छान अशी. तर चला मंगळवार पण आहे त्यात आज.
आणि नेमकं अजून त्यात मंगळवार आहे.
तर चला तुम्हाला दाखवते आज मी पूजेला काय काय गोळा करून आणले बघा. सगळं एवढी फुलं आणली ती इथं.
जे असं लागतं ते हरतालिकेचा उपासाला पूजेचं सामान.
सगळं आणलंय सामान पूजेचं. तर पहिलं तर बघा इथं वाळू पण घेतली, धुवून वाळू घेतली. तर आता पहिलं तर आपण पिंड काढून घेऊया याच्यावर. गणपती बाप्पा ठेवायला आपण इथे हे करूया. चला गणपती बाप्पा पण झाले आणि पिंड पण काढून झाले. आपण घालून घेऊया गणपती बाप्पाला, ती पण घेतले. आपण आता महादेवाच्या पिंडीला पण घालून घेऊया, असं घालून घेऊया. घातलं याला पण. पानाचा विडा पण ठेवायचा आहे आपल्याला. इथं हे इथं इथं खारीक, इथं खोबरं नाही इथं ठेवूया आपण हे. आणि इथं हळकुंड, ह्याच्यावर टाकूया थोड्याशा अक्षदा. चला ह्याच्यावर पण अक्षदा टाकून घेते मी आता. तर गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घेऊया. गणपती बाप्पाला, महादेवाला पण घेऊया. ही पण गणपती बाप्पाला पण वाहून घेऊया बघा असे. आणि एक फुल झाली गणपती बाप्पाची पूजा.
तर चला, मी ही फळं आणली ती बघा, ती पण इथं ठेवून घेऊया. असं अक्का अक्क भेटले, बरं झाले मला आज सगळं भारी भेटलं या. इथं आगाडा आहे आणि 5 पालव्या आणल्या होत्या मी, त्याच्याबरोबर पण काय भेटले त्या मला. आणि आगाडा आणि हराळी आपण असं ठेवून देऊया असं ह्याच्यावर. ही हराळी आणि आगाडा, हे आगाडा हराळी आणि मक्याचं पान पण आणलंय, हे तुरा पण आणलाय आणि कणीस पण घावलंय मला, त्याच्यामुळे मी दोन्ही पण ठेवले आहे. आणि फुलं आणि आपण दिवा लावून घेऊया आता याला. आता चला आता अगरबत्ती लावून घेते. चला आता छोटीशी आपली रांगोळी काढून घ्यायची. बाहेर डीजेचा आवाज चालला होता, त्याच्यामुळं मी स्वतः बोलून आवाज टाकते बघा. छोटीशी आपली रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यात एक छोटंसं फूल काढून घेतलं. आमची हरताळकीची पूजा कशी वाटते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. त्याच्यावर पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आता. ही तर पूजा मांडून झाली, रांगोळी काढून झाली. आता घरचं देवाची पूजा करून घ्यायची मला. तर चला आता मी घरच्या देवाची पूजा करून घेते छान अशी. चला आता देवाची पूजा करून घेते म्हणजे आमच्या घरच्या पण आता. आमचं कुलदैवत अंबाबाई आहे, परत बाळाचा खंडोबा आणि तुळजापूरची आई.
आणि इथे एक वाव्या आणि एक ताटला. आता हे पण अगरबत्ती लावून घेते आता इथं. आता ती अगरबत्तीचं तिथं लावलं, आता हे लावायचं पंचायतच झाली, कशात लावायचं की ठेवते आता. नाही राहत तसं. अगरबत्ती लावायचं अवघड झालं, इथं ठेवते आता अशीच. अगरबत्ती पण लावून घेतली. इथं छोटीशी आपण रांगोळी काढून घेऊया इथं पण. हा, मोरा करा नुसतं. चला, आपण याच्यावर हळदी कुंकू करून घेऊया आणि साखरेचं नैवेद्य ठेवून घेऊया. चला बघा, झाली पूजा मांडून झाली, देवपूजा पण करून झाली बघा. इथं आमच्या आई तुळजाभवानीचा फोटो आहे. इकडं आमच्या आत्याने माळावर अडकून ठेवले ते आणि अशी मी पूजा करून घेतली आहे बघा. इकडं पण हरताळकीची पूजा करून घेतली आहे बघा. रांगोळी छोटीशी काढून घेतली. तर आमच्या हरताळकीची पूजा मांडलेली आणि माझं देवपूजा केलेली कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. काही चुकलं असलं तरी पण सांगा. तर चला चला, बाय बाय.